अकोल्याच्या धामोरी परिसरात मच्छीमारांच्या जाळ्यात अडकलेल्या आठ फूट लांबीच्या अजगराची सर्पमित्रांनी यशस्वी सुटका केली. साहिल आणि सौरभ यांनी तत्परतेने बचाव कार्यातून अजगराला सुरक्षितरित्या जंगलात सोडून दिले. अकोल्याच्या murtijapur तालुक्यातील धामोरी येथील एका शेतशिवारातील नाल्यावर मच्छीमारांनी लावलेल्या जाळ्यात आठ फूट लांबीचा अजगर अडकला होता. मच्छीमारांच्या जाळ्यात अचानक अडकलेल्या या अजगरामुळे परिसरात थोडी घबराट पसरली होती. सर्पमित्र साहिल आणि सौरभ यांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि कसलेल्या अनुभवाने रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले. साहिल आणि सौरभ यांच्या संयमित प्रयत्नांमुळे अजगराची सुरक्षित सुटका करण्यात यश आले. निसर्गप्रेमी सर्पमित्रांनी त्या अजगराला जीवनदान देत त्याला सुरक्षितपणे जंगलात सोडून दिले. स्थानिक नागरिकांनी सर्पमित्रांच्या या तात्काळ प्रतिसादाची प्रशंसा केली आहे. सर्पमित्रांच्या या सेवा कार्यामुळे जंगली प्राणी व निसर्गाशी असलेली आपली जबाबदारी अधोरेखित झाली आहे.